पावन विशाल सुंदर अमुची गोदावरी. निर्मल पावन विशाल सुंदर अमुची गोदावरी. सजीवांना संजीवन देण्या अवतरली भुवरी.
हर हर गंगे गंगे गोदावरी, हर हर गंगे गंगे गोदावरी.
दारणामाई जय त्र्यंबकराज. आज घोटी या ठिकाणी स्वच्छता अभियानचा 17 आठवडा या ठिकाणी गोदामाई प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी होतो आहे.
सर्वांनी दारणामाई स्वच्छता ठेवा आणि कोणीही त्याच्यामध्ये कचरा टाकू नका, एवढं विनंती आहे. प्लीज कोणी आपलं आहे ना स्वच्छ ठेवलं तर आपलं मन स्वच्छ राहील आणि नदी पण स्वच्छ राहील. धन्यवाद.
नदी ही आपली आई आहे, तिला स्वच्छ आणि निर्मळ या ठिकाणी ठेवायचं आहे. आपल्या दारणा नदीला स्वच्छ आणि निर्मळ ठेवा अशी मी सर्वांना विनंती करतो. जय दारणामाई, जय त्र्यंबकराज.